अहो, हा ब्रँड ठाकरे नाही, हा बँड ठाकरे झालेला आहे तुमचा. तुमचा बँड वाजवले.
इथं उडती पंछी आहे, जिथे तुम्ही तिकडे जाऊन जाऊन लोटांगण घालताय त्याचं काही नाही.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीतील घटक पक्षांची बैठक झाली. या बैठकीला उद्धव ठाकरे यांच्यासह ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. या बैठकीदरम्यान राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमधील घोळ आणि निवडणूक आयोगासंदर्भातील प्रेझेंटेशन दिलं. या दरम्यानचे काही फोटोही समोर आले. या फोटोमध्ये उद्धव ठाकरेंसह संजय राऊत, आदित्य ठाकरे शेवटच्या रांगेत बसल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसवल्यानं शिवसेना शिंदे गटाकडून डिवचण्यात येतंय. यासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार, प्रवक्ते आणि कार्यकर्ते बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर पोहोचले. हातात फुलं पण तोंडात गोळा बारूद होता. उद्धव ठाकरेंना माफ करा, सडका मेंदू साफ करा, माईक समोर ही घोषणाबाजी चालू होती. इंडिया आघाडीच्या बैठकीत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना सर्वात शेवटच्या रांगेत बसवून काँग्रेसनं अवमानजनक वागणूक दिली आहे. काँग्रेससोबत जाऊन स्वतःची अवहेलना उद्धव ठाकरे करून घेत आहेत, म्हणून स्मृतीस्थळावर बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आम्ही माफी मागतोय, अशी भूमिका शिंदेंच्या शिवसेनेकडून घेण्यात आली. मनीषा कायंदे आणि शीतल म्हात्रे या टीका करण्यात आघाडीवर होत्या.
तुम्ही तुमची काय तिथे लायकी केली जाते, तुमची काय तिथे किंमत आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. स्वतःला काय काय म्हणतात, ब्रँड ब्रँड ठाकरे. अहो, हा ब्रँड ठाकरे नाही, हा बँड ठाकरे झालेला आहे तुमचा. तुमचा बँड वाजवलेला आहे.
याला आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. ते काय म्हणतायत एकदा पाहूयात.
की उद्धव तुझ्या बापानी दिलं का, तो नाही अपमान वाटला तुम्हाला. रामदास कदम डायरेक्ट विचारताय उद्धवजींच्या बापानी दिलं, मग कोणी दिलं? आज तुम्ही त्याच बापाच्या इथे जाऊन माफी, कसली माफी मागताय? काय आहे? ठीक आहे, सहाव्या याच्यावर बसवलं ते सातव्या, तुम्ही तिकडे जाऊन जाऊन लोटांगण घालताय त्याचं काही नाही. त्यामुळे हे सगळं नाटक ना महाराष्ट्र बघतोय. आणि मनीषा कायंदेनी सुद्धा ज्या पद्धतीने शब्दप्रयोग वापरते, तिथं उडती पंछी आहे, जिथे मध जिथे फायदा तिथे पंछी, या पंचा बऱ्याच आहेत तिथे.
Bureau report, Maharashtra news twenty four.